इतका विभत्स कसा काय दिसतो? त्याचं ते विद्रूप दिसणं, अंगावर मातीची ढेकळे असणं, काहीतरी भयानक आहे. तो चेहरा, तो घाणेरडा वास मी प्रत्यक्ष अनुभवला आहे. मागच्या आवारामध्ये जमीन खोदत असतो. थंड हवेची झुळूक तिच्या चेहऱ्याला स्पर्श करून गेली. क्षणभर ती शहारली. काय आवाज ऐकून आई आणि काकी धावत आल्या. पिहू, कशी काय पडलीस? आई आणि काकीने तिला उचलत म्हटले. तिच्या तोंडातून शब्दही बाहेर पडला नाही. उभं राहून तिने बघितले तर कम्प्युटर बंद होता. ती भीतीने अक्षरशः थरथरत होती. आई आणि काकी काय बोलत आहेत हे तिच्या कानावरही पडत नव्हते. काहीतरी भयानक आहे हे तिला वाटायला लागले, कारण खोलीत तसाच घाण वास पसरलेला होता. पिहू, आईने तिच्या तोंडावर पाणी मारले तशी ती एकदम जागी झाली. आई, काय झालं बाळ, अशी काय पडलीस? आईने काळजीच्या स्वरात विचारले. काकी तिच्या गालावर थापाळा देत तिला आवाज देत होती. आई, मंडू मंडू असं ती अस्पष्ट बडबडली. मंडू कुठे आहे मंडू? तो तिकडे, असं म्हणत ती पटकन उभी राहिली. पिहू, काय झाले? तू परत काकांच्या खोलीत का आलीस? आई, तो मंडूच आहे. चल, तू आधी बाहेर चल, असं म्हणत काकी तिला खेचून समोरच्या खोलीत घेऊन आली. एका खुर्चीवर बसवले. आईने तिला प्यायला पाणी दिले.
सांग, कुठे दिसला तुला मंडू? काकीने विचारले. तिने कालपासून जे काही बघितले ते सगळे काही काकी आणि आईला सांगितले. काकी, तुला माहीत आहे ना, मंडू नेहमी डोक्यावर एक टोपी घालायचा. तशीच टोपी मी त्या मुलाच्या डोक्यावर बघितली. कालपासून विचार करत होते, आज आठवले. अगं, पण मंडू जाऊन जवळपास चार वर्ष झालीत. चार वर्षानंतर तुला मंडू दिसला आणि तोही असा विचित्र. विचित्र म्हणण्यापेक्षा भयानक स्वरूपात. असं कसं शक्य आहे? पिहू, तुला भास होतोय ग, आई काळजीच्या स्वरात म्हणाली. नाहीतर काय, या चार वर्षात तो कधीच कुणाला झलकला नाही आणि आता दिसला, तोही फक्त तुलाच, बाकी कुणाला नाही. हे जरा वेगळे नाही का वाटत? काकी बोलली, चल तू नाश्ता करून घे. कधी कधी होतं असं. आपल्या मनात जर एखाद्याचा विचार आला तर त्याचा भास व्हायला लागतो. जाऊ दे, जास्त विचार करू नकोस, चल. सगळ्याजणी किचनमध्ये जातात, चहा नाश्ता करतात. तेवढ्यात रेखाताई कामाला येते आणि त्या देखील इतर कामात व्यस्त होतात. पिहू आपल्या मैत्रिणीला फोन करून बोलवते. काही वेळातच तिची मैत्रीण संपदा घरी येते. त्या दोघी तिच्या रूममध्ये जातात. पिहू तिला सगळं सांगते.
संपदा, मी जे काही बघितले आहे ते काही स्वप्न नाही, कारण तो चेहरा, तो घाणेरडा वास मी प्रत्यक्ष अनुभवला आहे. मला जो दिसला ना तो मंडूच आहे. मंडू? मंडू कोण? मी पाचवीत होते तेव्हा बाबांना त्यांच्या दुकानासमोर एक मुलगा झोपलेला दिसला होता. विचारपूस केली तेव्हा त्याने तो अनाथ असल्याचं सांगितलं. तो शाळेतून येत असताना त्याला दोन माणसांनी पकडून आपल्या कारमध्ये टाकून नेलं. रस्त्यात तो त्यांची नजर चुकवून पळून आल्याचं बोलला. बाबांनी हे सर्व काही पोलिसांना सांगितले. पोलिसांनी सुद्धा सगळा तपास केला. महिना झाला तरी काहीच कळले नाही. तेव्हा बाबा पोलिसांना म्हणाले, यांच्या आईवडिलांचा जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत मी याला माझ्याजवळ ठेवून घेऊ का? पोलिसांनी होकार दिला. त्यामुळे बाबांनी त्याला ठेवून घेतले. माझ्यापेक्षा वर्ष दीड वर्षानेच छोटा होता तो. दुकानात काम करणाऱ्या मंगेश दादांसोबत तो राहू लागला. दिवसभर तो दुकानात छोटं मोठं काम करायचा आणि रात्री तो इथल्या रात्रशाळेत जायचा. अभ्यासात फार हुशार होता. त्याची अभ्यासाची आवड बघून बाबांनी त्याचं नाव माझ्या शाळेत टाकलं. सकाळी शाळा आणि दुपारी दुकानात राहायचा.
माझी दहावीची परीक्षा झाली आणि मी आजीकडे राहायला गेले. जाण्याअगोदर त्याने माझ्याकडून दहावीची सगळी पुस्तकं मागून घेतली होती. मी त्याला म्हटले ही की आत्तापासून अभ्यास करशील तर मेरिटमध्ये येशील. मी त्याला हेही म्हटले की आत्तापासून अभ्यास करशील तर मेरिटमध्ये येशील. तर तो म्हणाला, ताई मेरिटमध्ये येईल की नाही माहिती नाही, पण मला छान मार्क्स घ्यायचे आहेत. मी म्हटलं, काय व्हावेसे वाटते तुला? तो बोलला होता, मला पोलीस बनायचे आहे. ती त्याची आणि माझी शेवटची भेट होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांनंतर मी जेव्हा घरी आले तेव्हा तो मला दिसला नाही. मी आईला विचारले तेव्हा आईने सांगितले की त्याने दागिन्यांची चोरी केली आणि तो पळून गेला. संपदा, मला एक सांग, जो मुलगा अभ्यासात हुशार, इकडे शाळेत शिकायला, मोठा होऊन पोलीस व्हायचे स्वप्न बघायचा, तो चोरी करेल का ग? मी म्हटलेही की तो चोरी नाही करू शकत, पण माझे कोणी ऐकले नाही. कालपासून तो मला दिसतो. मागच्या आवारामध्ये जमीन खोदत असतो. कशावरून तो मंडूच आहे? अगं, तो पाठमोरा असाच दिसायचा. डोक्यावर त्याच्या अशीच टोपी असायची. पण तो इतका विभस्त कसा काय दिसतो? त्याला मारून कोणी जमिनीत तर नाही पुरले असेल ना? एक्झॅक्टली. त्याचं ते विद्रूप दिसणं, अंगावर मातीची ढेकळे असणं, येस, असं होऊ शकतं. तो कुठे खड्डा खोदताना दिसला? चल दाखवते. मला भीती वाटते ग.
मला वाटते तो काही करणार नाही. त्याला काही करायचे असते तर त्याने काल किंवा आज केले असते ना. मग काय करायचे? आपण ती जागा खोदून पाहूया का? हो, बघता येईल. आई आणि काकी नाही म्हणतील, कारण मी त्यांना सगळं काही सांगितलं आहे. आपण त्या जेव्हा झोपतील तेव्हा खोदू. ठीक आहे, मी त्या जागेवर पाणी टाकून येते, म्हणजे खोदायला सोपे जाईल. असं म्हणत दोघीही मागच्या आवारात गेल्या. तिथला पाईप पेरूच्या झाडाखाली ठेवला आणि नळ सुरू केला. थोड्या वेळाने ती जागा ओली झाली. पिहू नळ बंद करायला गेली तशी थंड हवेची झुळूक तिच्या चेहऱ्याला स्पर्श करून गेली. क्षणभर ती शहारली. काय झाले ग? संपदाने विचारले. काही नाही, चल, पिहू म्हणाले. त्यानंतर दोघीही रूममध्ये आल्या आणि कॉलेजच्या गप्पांमध्ये बुडून गेल्या. त्या दुपारी संपदा पिहूकडेच जेवली. साडेतीनच्या जवळपास काकी आणि आई झोपायला गेल्या. खड्डा खणणारा तो व्यक्ती कोण होता? त्याने खड्ड्यामध्ये का बरं उडी टाकली असावी? महेंद्र काकाने अचानक घर का सोडले? खिडकीवर आलेले हाताचे पंजे कुणाचे होते? आणि काकांचा कम्प्युटर कुणी सुरू केला असावा? ह्या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर हाईपसुद्धा करा. धन्यवाद.